आई ए मग अभिमान असणार निषेद विजयाचं गणित कसं तुम्ही यशाचं गणित यशाचं गणित तिची मेहनत पण तिने खूप मेहनत घेतली आणि एक महिनाभर ती फिरत होती तिचं यश तिला तुला मिळा आणि तिच्या वडिलांची पुण्य आहे विरोधकांसंदर्भात काय सांगाल त्यांनी काय वेगवेगळे प्रचारातले व्हायचे वे खूप वेगवेगळे वे मुद्दे सं, होते त्यांच्या संदर्भात साहेबांच्या संदर्भातलं मागच्या सं तुमच्या संदर्भातले पण होते विरोधांना विरोध करायचाच असतो था तो आपण ऐकून घ्यायचा आता मी आज इतकी इलेक्शन बघितले साहेबांची एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून इलेक्शन बघितले सवय विरोधाला विरोध करणार असतो Okay. ताईंच्या विजयाबद्दल तुमचं आणखी एक दोन वाक्य सांगितलं पाहिजे ताईंचं या विजयाचं श्रेय कसं असेल साहेबांचं सा सांगितलं ताईंचं यश पण आहे त्यामागे कुटुंबा म्हणून तुमचं कसं पाहता तुम्ही आई म्हणून एक वेगळंच नातं असतं अगदी ते मी माझं नातं त्या आईचं आणि मुलीचं मी ते चांगलं पार पाडते नेहमीच कधीतरी रागवा रागवी पण असते मायले की एक तर पण चालायचं असते